गुटख्याची वाहतूक करणारा कंटेनर अंबड पोलिसांनी पकडून एकूण त्र्याहत्तर लाखांचा मुद्देमाल केला जप्त. एकोणवीस डिसेंबरच्या अंदाजे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान संशयित वाहनाचा जालना बीड रोडने पाठलाग करत असताना संशयित वाहन हे इंडियन ऑइल पेट्रोल पंप ते हॉटेल भारतच्या दरम्यान मिळून आले. त्यास थांबवून वाहनातील इसमास ताब्यात घेऊन त्यांना पोलीस पथक असल्याबाबत परिचय देऊन विश्वासात घेऊन त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव शिवम जाधव देशमुख असे असल्याचे सांगितले. वाहनाची झडती घेतली असता वाहनात राजनिवास सुगंधित पान मसाला, विमल पान मसाला, रजनीगंधा तसेच प्रीमियम जाफरानी जर्दा तंबाखू एकूण त्रेचाळीस लाख आठ हजार दोनशे पन्नास व कंटेनर वाहन किंमत अंदाजे तीस लाख रुपये व मोबाईल बावीस हजार रुपये असा एकूण त्र्याहत्तर लाख तीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त केलाय. असा एकूण त्र्याहत्तर लाख तीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने पंचनामा करून या वर्णनाचा गुटखा कंटेनरसह आरोपी ताब्यात घेऊन अंबड पोलीस स्टेशनला आणून कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जालना येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.